श्री स्वामी समर्थ श्रावण महिन्याचे महत्व श्रावण हा सर्वात पवित्र महिना मानला जातो या महिन्यात बऱ्याच प्रकारच्या पूजा केल्या जातात त्यात श्री सत्यनारायण पूजा पूजा मंगळागौर पूजा अशा बऱ्याच पूजा केल्या जातात या महिन्यात विशेषतः भगवान शंकराची पूजा विशेष लाभदायक असते रुद्र हे भगवान शिवाच्या प्रसिद्ध नावापैकी एक आहे भगवान शिव आणि यापैकीच एक श्री रुद्र यांची पूजा करण्यासाठी विविध वेद मंत्र वापरले जातात भगवान शिव यांना भोलेनाथ म्हणूनही ओळखले जाते कारण शिव प्रसन्न करणे खूप सोपे आहे भगवान शंकराची उपासना श्रावण महिना भगवान शंकराची आराधना करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो भक्त या महिन्यात उपवास पूजा आणि मंत्र जप करून शंकराची कृपा मिळवण्याचा प्रयत्न करतात नैसर्गिक सौंदर्य श्रावण महिन्यात पावसाचे आगमन होते ज्यामुळे चोहीकडे हिरवळ पसरलेली असते त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी हा महिना खूप आनंददायी असतो उपवासाचे महत्व श्रावण महिन्यात उपवास करणे सात्विक आहार घेणे आणि धार्मिक कार्यांमध्ये वेळ घालवणे महत्वाचे मानले जाते यामुळे मन आणि शरीर दोन्ही शुद्ध होतात असे मानले जाते सणांची रेलचेल श्रावण महिन्यात अनेक सण साजरे केले जातात जसे की नागपंचमी रक्षाबंधन आणि कालाम त्यामुळे या महिन्यात उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण असते नैसर्गिक आणि आध्यात्मिक संतुलन श्रावण महिना निसर्गासोबतच आध्यात्मिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे या महिन्यात निसर्गाची पूजा करणे आणि धार्मिक कार्यामध्ये सहभागी होऊन आध्यात्मिक संतुलन साधता येते श्रावण महिन्यात काय करावे उपवास शक्य असल्यास श्रावण महिन्यात उपवास करावा उपवासाने शरीर आणि मन शुद्ध होते असे मानले जाते पूजा रोज सायंकाळी आणि संध्याकाळी शंकराची पूजा करावी अभिषेक करावा आणि मंत्रांचा जाप करावा धार्मिक कार्य धार्मिक स्थळांना भेट द्यावी कथा कीर्तन ऐकावे आणि धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हावे सात्विक आहार मांसाहार आणि तामसिक गोष्टी टाळून सात्विक आणि हलका आहार घ्यावा दान धर्म शक्य असल्यास गरजू लोकांना दान करावे निसर्गाची काळजी निसर्गाची काळजी घ्यावी झाडे लावावी आणि पर्यावरणाची स्वच्छता राखावी श्रावण महिन्यात काय टाळावे मांसाहार श्रावण महिन्यात मांसाहार पूर्णपणे टाळावा मद्यपान मद्यपान करणे टाळावे तामसिक गोष्टी जास्त मसालेदार आणि जड अन्न खाणे टाळावे श्रावण महिना एक पवित्र आणि उत्साहाचा महिना आहे या महिन्यात धार्मिक आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवून आपण आध्यात्मिक आणि शारीरिकरित्या समृद्ध होऊ शकतो श्री स्वामी समर्थ